नमस्कार मंडळी, मी भारती, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला आज एक नवीन रेसिपी, त्यासाठी साहित्य काढलेले ते पाहून घेणार. छानपैकी बेसन आहे मोठी अर्धी वाटी आणि इकडं हिरवी मिरची, जिरे, लसणाच्या पाकळ्या, ओवा आणि धने आणि मोठी एक वाटी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आधी बारीक करून घेतलेली आहे व्यवस्थित. हळद, गरम मसाला आहे, मीठ आहे चवीसाठी आणि लाल तिखट आणि तीळ. चला, लसूण, जिरे, हिरवी मिरची आणि धने ओवा आपण मिक्सरमधून छानपैकी भरड करणार आहोत, म्हणजे जाडसर ठेवणार आहोत, ठेचा करणार आहोत त्याचा. पाणी न टाकता करणे आपल्याला हे सगळं ठेचा. मिक्सरचं भांडं बघू शकता, ठेचा करून घेतलेला आहे मी, जाड नाही, एकदम भारी केलेला आहे, बघू शकता. चला तेल टाकून घेणार थोडेसे. तेल टाकून घेतलेले आहे आपण आणि ठेचा आपण आता मिक्सरमधून काढलेला आपल्याला छानपैकी अशी कोथिंबीर वडी करा करणार आहोत आपण. ठेचा आपण जशी लागेल आपल्याला त्याप्रमाणे तिखट बघू शकता आपण. गॅस मध्यम आहे आणि याला व्यवस्थित फेटून घेणार, दोन मिनटं भाजून घेणार, फ्राय करणार आहे. त्यासोबतच पुढचे मसाले बघू शकता, मस्तपैकी फ्राय झालेली आहे. मीठ चवीसाठी आणि लाल तिखट आहे आणि त्यासोबतच आपण तीळ टाकणार आहे हे थोडेसे भाजल्यानंतर. गरम मसाला आणि तीळ. आज आपल्याला उकडून काढण्याची किंवा शिजवण्याची काही गरज नाही, कोथिंबीर वडी इतकी सोपी पद्धतीने दाखवलेली आहे मी. मस्तपैकी भाजणार. कोथिंबीर टाकणार आता, चिरून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आधीच, बघू शकता आपण कोथिंबीर व्यवस्थित फ्राय करणार आहे. बेसन अर्धी वाटी येते, एक वाटी आपण पाणी घेणार आहोत, त्याच वाटी ना पाणी बघू शकता आपण, एक वाटी पाणी. आणि कोथिंबीर छानपैकी फ्राय झालेली बघू शकता आपण, एकदम भारी. पाणी टाकून घेणार आता.
उकळी आणणार आहोत आपण ह्या कोथिंबीर आणि मसाल्याच्या पानांना. साहित्य कधी कमी जास्त असले तर आपल्याला पाणी पण जास्त कमी लागू शकते, कमी एखाद्या वेळेस कमी पण लागू शकते, एखाद्या वेळेस जास्त पण लागू शकते. आपण जशी बेसन कोथिंबीर कधी जास्त असली किंवा बेसन जास्त असले तर पाणी वाढवू लागतं. बघू शकता उकळी येणार आता. बघू शकता आपण उकळी लागलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित ह्या चमचा असा घ्यायचा मोठा आणि त्याप्रमाणे असे ह्या डायरेक्शनमध्ये फिरवून घेणार, तशी तशी उकळी लागली. आणि एका हाताने थोडे थोडे करून बेसन आपण टाकून घेणार आहोत. ह्या साईडला बेसन ठेवलेले आहे मी, ह्या साईडला असं बघू शकता. गुठळ्या न होता करणं आहे आपल्याला हे सर्व. बघू शकता आता थोडेसे बेसन राहिलेले ते पण टाकून घेणार आहे मी. एका हाताने कडे ठेवायची, पकडून धरायची नाही तर चटका लागन. आणि ह्याप्रमाणे आपल्याला गुठळ्या वगैरे काहीच नाही राहू देणार. बघू शकता गुठळ्या वगैरे एक पण नाही आहे. थोडेसे तेल लावणार आहे ताटाला. बघू शकता व्यवस्थित तयार झालेले आहे, ड्राय झालेले आहे. आणि आता काढून घेणार ताटात. बघू शकता सर्व साहित्य काढून घेतलेले आहे मी. आणि हे थोडेसे असं थापून घेणार ताटात. बघू शकता किती छान. आता थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवणार आहे. बघू शकता छानपैकी सेट झालेली आहे आणि थंड पण झालेली आहे. आता आपण वड्या करून घेणार आहे एका साईडनं व्यवस्थित. आपला जो आकार आवडला तो मोठी करा छोटी करा, खूप छान होतात. आता काढून घेतले पॅडवर, चॉपिंग बोर्डवर. बघू शकता जेवढे कापलेले आहे आपण ते पडलेले आहे आणि हा पण काढणार आहे आपण. खूप छान झालेले आहे वड्या. बघू शकता अर्ध ठेवलेले आहे मी. हे सेलो फ्राय करणार आहे आणि हे डीप फ्राय करणार आहे. आपल्याला तुम्हाला जो आवडेल तो आपण करू शकतो. ते पण मस्त तापलेले आहे. आपण एक वडी टाकून ठेवणार आहे त्याच्यात. बघू शकता आपण तापलेले आहे. चला आता दोन दोन तीन तीन करून आपण वडी टाकणार आणि तळून घेणार आहे हळूवारपणे. बघू शकता किती मस्त झालेली आहे आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. किती छान आवाज आहे ना, आणि झाली पण मस्त आहे. आता राहिलेली बॅच आपण तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त झालेली आहे. बघू शकता किती मस्त झालेली आहे, एकदम कुरकुरीत आणि दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. बघू शकता दुसरी पण तळून घेतलेली आहे आपण, मस्त झालेली आहे.
Bhagat Singh, Subhashchandra Bose, many other.